माळशिरस solapur या मतदारसंघामध्ये आता एक अतिशय महत्त्वाची लढत होत आहे. त्यामध्ये पूर्वी लोकसभेला उभे राहिलेले आणि आमदार असलेले राम सातपुते हे भाजपतर्फे निवडणूक लढवित असून शरद पवार गटाचे उत्तम जानकर हे त्यांच्या विरोधात माळशिरसमध्ये निवडणूक लढवित आहेत. आता 2019मध्ये हे दोघंच एकमेकाच्या विरोधात होते, पण त्यावेळी राम सातपुते हे भाजपचे विजयी झाले होते, कारण त्यांना 1,03,507 इतकी मतं मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उत्तमराव जानकर होते त्यांना 1,00,117 एक मतं मिळाली. म्हणजे 3,000 मतांनी जवळजवळ हे राम सातपुते निवडून आले होते. आता हे ह्या जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये मोहिते पाटील गटाचं वर्चस्व आहे आणि सध्या हा माळशिरस मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात मोहिते पाटील गटाचे जे हनुमंतराव डोळस होते यांनी नेतृत्व केलं आणि 2019ला मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि राम सातपुते यांना उमेदवारी दिली आणि आमदारकी भाजपकडे खेचून आणली 3,000 मतांनी. आता मागील लोकसभेच्या वेळेमध्ये विस्कटलेल्या संघर्षात म्हणजे मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि जानकर आणि दोघेही राजकीय वैर बाजूला ठेवून एकत्र आले. मग लोकसभेला मोहिते पाटील आणि विधानसभेला जानकर असं ठरलं. त्यानुसार शरद पवार गटाकडून उत्तम जानकर रिंगणात आहेत, तर भाजपने पुन्हा राम सातपुते यांनाच उमेदवारी दिली. म्हणजे हे अगोदर असं ठरलेलं होतं. आता मोहिते पाटील यांची जी कुटुंब आहे ही राजकीय प्रतिष्ठा ही माळशिरसमध्ये पणास लागते, कारण 4 दशकाहून अधिक काळ मोहिते पाटील गटाच्या विरोधी नेतृत्व करणारे उत्तमराव जानकर यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडली आणि भाजपपासून विद्यमान आमदार राम सातपुते मैदानात उतरलेले. पण लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे यांच्या विरोधात राम सातपुते होते आणि त्यांना लोकसभेला पराभव पत्करावा लागला भाजपला इथं. पण आता यावेळेस मात्र उत्तम जानकर यांच्याकडूनही त्यांना पराभव पत्करावा लागतो की ते विजयी होतात हे अद्यापपर्यंत सांगितलेलं नाही. पण 2019पासून या मतदारसंघातील जे महत्त्वाचे कामं आहेत किंवा महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या अद्यापपर्यंत आमदारांनी सोडवल्या किंवा नाही हे पाहणं देखील मनोरंजक ठरणार आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ऊस दर चांगल्या पद्धतीने कारखान्याने द्यावा यामध्ये आमदाराचाही थोडासा वाटा असतो आणि आमदारांनी तशा पद्धतीचे प्रयत्न करायला गेले पाहिजेत की ऊस दर वाढवला पाहिजे, हा एक महत्त्वाचा. त्यानंतर मतदारसंघामध्ये काही नगरपंचायत आणि नगरपरिषदा ह्या नव्याने स्थापन झाल्या आहेत, तर त्यांच्यामधील सोयीसुविधा म्हणजे रस्ते, पाणी, लाईट, गटारे वगैरे हे करण्यासाठी देखील या आमदारांनी काय प्रयत्न केलेत आणि त्या नगरपंचायती एक त्यांचं व्यवस्थित लावण्यासाठी कशा पद्धतीने आमदारांनी त्यामध्ये सहभाग घेतला हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर शेजारील जिल्ह्यातील म्हणजे सोलापूरच्या शेजारी जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये अधिक कॉरिडॉरमध्ये गारवाडचा समावेश व्हावा म्हणून अथवा तालुक्यात त्या अनेक दिवसापासून औद्योगिक वसाहतीसाठी प्रयत्न होणं आवश्यकता आहे, कारण लोक खूप बेरोजगार आहेत आणि लोकांना या बेरोजगारीमुक्त होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक ही जी आपली औद्योगिक वसाहत आहे ती होणंही या मतदारसंघामध्ये गरजेचं आहे. त्यानंतर निरा देवघर प्रकल्पातून वगळलेली 22 गावं ही समाविष्ट करणं देखील महत्त्वाचं एक काम आहे. आणि त्यानंतर ब्रिटिश काळापासून चर्चेला जाणारा सर्वे एक्विजिशन पूर्ण होऊ नये प्रतीक्षेत असणारा लोणंद पंढरपूर रेल्वे मार्ग हा पूर्ण करण्याचा जो भाग होता तोही करण्यासाठी या आमदारांनी किती प्रमाणात 5 वर्षात प्रयत्न केले त्यावर देखील या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. कारण शेवटी हे हसऱ्या चेहऱ्याचे लोक कशाला हसतात आणि कशाला आपल्याला हसतात, मतदारांना हसतात की काय हा समजत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघावा की एकही नेता असा गंभीरपणे कधीच बोलत नाही, सगळा हसतोच, हसतच हसत चेहरे आहेत, सगळ्या लोकांचे चेहरे नुसते हसतच असतात. तर हा प्रकार कशा पद्धतीचा आहे हे समजत नाही, त्यांना हसू कशाचे येतं, कारण बाकीचे जे मतदारसंघातले लोक रडत असतात आणि तडफडत असतात, त्यांना विविध प्रकारच्या यातना आहेत, त्यांचे प्रश्न विविध प्रकारचे आहेत, तरी ते तसं काय त्यांच्या संदर्भात त्यांचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न हे लोक करत नाहीत. तर या मतदारसंघातील महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं अगत्याचं आहे.
मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक माता भगिनींच्या डोक्यावरील हंडा उतरवणं हा एक भाग महत्त्वाचा आहे. म्हणजे अकलूज हा भाग अर्धा बागायत आहे आणि अर्धा मतदारसंघ हा जिरायती आहे आणि या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं जर पाणी पुरवठ्याचं केलं योजना तर होऊ शकतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्ते, गावाखेड्यामध्ये जाणारे जे रस्ते ते चांगल्या पद्धतीचे केले आणि व्यवस्थितपणे जर त्यांचा प्रश्न केला तर 10-10, 20-20 वर्षे देखील कमीत कमी रस्ते टिकू शकतात. काही रस्ते 100 वर्षेसुद्धा टिकू शकतात. तर यामध्ये काही आमदार किंवा खासदार यांच्यामध्ये कमिशनाच्या दृष्टिकोनातून किंवा स्वतःचा मतलब साधण्यासाठी प्रयत्न करत असतात, स्वतःचे बंगले उभारण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि लोकांनी निवडून दिलं त्याबद्दल ते हसत असतात, हसरे चेहरे दाखवत असतात. असा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता या मतदारसंघामध्ये हे जे उत्तम जानकर आहेत यांनी तर एक अनेक वृत्तपत्रांना किंवा TV चॅनलला जे मुलाखती देत असताना त्यांनी सुस्पष्ट सांगितलं की माझा विजय निश्चित आहे आणि मी कोणत्या प्रकारे आता निवडून येणार. पण एका रात्रीत निवडणूक फिरवायची किमया जर समजा ह्या सातपुते किंवा इतर कोणाला जर साधत असली, त्यांचे जे पित्ते असतात प्रत्येकाचे म्हणजे पक्षप्रमुख असतात, तर त्यांना जर साधली तर ते निवडून येण्याची शक्यता फार महत्त्वाची आहे. कारण हे एक रात्रीची किमया म्हणजे आता मतदारसंघामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी मोठमोठे छापे पडतात. टेम्पो, ट्रॅव्हलर, ट्रका किंवा इतर जी वाहनं आहेत टेम्पोपासून त्यांच्यापर्यंतच्या नोटा, त्याच्यानंतर भांडे, सोनं चांदीचे काही विषय, काही एक आपण ज्याला एक म्हणू भेटवस्तू. त्यानंतर आता एक निवडणूक आयोगाला अशी एक शंका आलेली आहे की ही पुढारीसुद्धा बॅगातून पैसे घेऊन जातात की काय लोकांना वाटायला, त्याकरता त्यांच्या बॅगाही तपासण्याचं काम चालू आहे. आणि हे पूर्वी एक मतदारसंघामध्ये तेच तेच निवडून येण्याचं कारण तेच होतं की आपले काही लोक त्यांना अगोदर पैशांनी वश करायचं कार्यकर्त्यांना आणि आपण निवडणूक जिंकायची आणि प्रत्येक निवडणुकीत ह्या कार्यकर्त्यांना देखील त्यांची सोय आभा म्हणजे बडदास्त ठेवायची आणि निवडून यायचं आणि नंतर त्यांना परत विचारायचं नाही, अशी पद्धत काही मतदारसंघामध्ये होते.
तर आता राम सातपुते आणि हे उत्तम जानकर यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली. ह्या दोघांमध्ये कोण निवडून येईल हे आजही सांगता येत नसलं तरीही उत्तम जानकर हे थोडेसे पुढे जातील असे एक शक्यता वाटते, परंतु ऐनवेळेस काय घडेल काय ते सांगता येत नाही आहे. आमचं ATM new world चॅनलच्या संपूर्ण जाहिराती बघा, खूप चांगल्या चांगल्या पद्धतीच्या जाहिराती आमच्या चॅनलवर दाखवल्या जातात आणि त्या जाहिराती बघा. त्यानंतर आमच्या चॅनलला एक शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलमधून एक तुमचं कॉमेंट करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.